श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. हरिगावचे रामराव देशपांडे यांचा व श्री महाराजांचा पूर्वीपासून ऋणानुबंध असे. रामरावांना मूलबाळ नव्हते. नवरा बायकोंनी श्री महाराजांची प्रार्थना केली. तेव्हा ते म्हणाले, बाई, आपल्याला संतती योग नाही. राम ठेवील तसे आनंदात राहावे. पण बाई काही ऐकेनात. तेव्हा श्री महाराज इतकेच बोलले, बरे, पुत्रमुख पहाल. 2 वर्षांनी बाईंना मुलगा झाला खरा, परंतु तिसऱ्या दिवशी तिनेच देह ठेवला. मुलगा 14 वर्षांचा झाल्यावर रामराव वारले व तो गोंदवल्यास आला. श्री महाराजांनी त्याला मंत्र दिला व वाडीस जाऊन 1.5 कोटी जप करून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे एका वर्षात जप पूर्ण करून तो गोंदवल्यास परतला. तेथे तो पाणी भरणे, लाकडे आणणे, झाडणे, सारवणे इत्यादी स्वयंपाकघरातील कामे करायचा. अगदी जरुरीशिवाय बोलत मात्र नसे, हे त्याचे वैशिष्ट्य. वर्ष 1.5 वर्षानंतर त्याला ताप आला. त्यात जुलाब झाले आणि त्याची नाडी सुटली. तो मृतवत पडला होता. इतक्यात श्री महाराज आले व जवळ जाऊन म्हणाले, नारायणा, अनुसंधानात आहेस ना? मान हलवून त्याने होय असे खुणावले. नंतर श्री महाराजांनी त्याला बस्ता केला व त्याच्या हातात माळ दिली. तेव्हा सर्वांसमक्ष त्याने माळ ओढली. त्याच्या डोक्यावर पाणी ओतले. श्री महाराज म्हणाले, तो जीवनमुक्त आहे. सर्वांनी त्याला नमस्कार करावा. याला म्हणतात नामाचा अभ्यास. प्राण गेल्यावर शेवटी नाम मागे राहते. सगळ्याच्या शेवटी ते जाते. असा अभ्यास करणाऱ्याला भगवंत काही दूर नाही. सर्वांनी नमस्कार केल्यावर त्याचे दहन केले. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.